मराठी बालभारती, इयत्ता चौथी. कविता आहे 23वी, manha khandesni mati. कवयित्री आहेत shakuntala bha.patil. manha khandesni mati सोनानी थाटी, manha khandesni mati सोनानी थाटी, जागे जागे देखाय राणीनी दाटी, जागे जागे देखाय राणीनी दाटी. manha khandesni mati सोनानी मूस, manha khandesni mati सोनानी मूस, शिवारे शिवारे हिरवागार ऊस, शिवारे शिवारे हिरवागार ऊस. manha khandesni mati कच्ची चांदीना तुकडा, manha khandesni mati कच्ची चांदीना तुकडा, केई कमाया जाना देखिल्या मुखडा, केई कमाया जाना देखिल्या मुखडा. manha khandesni mati लोणीसारखी माऊ, manha khandesni mati लोणीसारखी माऊ, पिकस सालो साल साय माय गहू, पिकस सालो साल साय माय गहू. manha khandesni mati माटी भागवान, manha khandesni mati माटी भागवान, सदा तिन्हा जीवर नाही कसा निवान, सदा तिन्हा जीवर नाही कसा निवान. manha khandesni mati सोनानी थाटी, manha khandesni mati सोनानी थाटी, जागे जागे देखाय राणीनी दाटी, जागे जागे देखाय राणीनी दाटी. manha khandesni mati सोनानी थाटी, manha khandesni mati सोनानी थाटी.